मित्रांनो, आज एकवीस मार्च म्हणजेच जागतिक कविता दिवस. हा दिवस का साजरा केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊयात. युनेस्कोने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पार पडलेल्या पॅरिस येथील परिषदेत जागतिक कविता दिनाची घोषणा केली. तेव्हापासून हा दिवस जगभरात कविता दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात विविध भाषा बोलल्या जातात, विविध बोलीभाषा बोलल्या जातात. या भाषांमध्ये साहित्य लेखनही केलं जातं. यात कवितेद्वारे होणाऱ्या अभिव्यक्तीला आणि कवींना प्रोत्साहन मिळावे म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाची प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीमही असते. या वर्षीची थीम आहे poetry as a bridge for peace and inclusion, म्हणजेच शांतता आणि सर्वसमावेशकतेसाठी कवितेचा पूल म्हणून कसा वापर केला जातो, ही या वर्षीची थीम आहे. हे तुम्हाला माहिती होतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.